नमस्कार, sanvi kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोळंबी रस्सा. तोही झटपट असा 10 मिनिटात होणारा. खूप छान पद्धत आहे, घाटी पद्धतीने खूप मस्त होतो झणझणीत असा कोळंबी रस्सा. त्याच्यासाठी लागणार आहे खोबऱ्याची वाटी, 2 कांदे, 2 टोमॅटो, थोडासा लसूण, थोडासा अद्रक, थोडी कोथिंबीर आणि अर्धा लिंबू. आणि आता आपण हे सगळे मसाले आपले सगळं बारीक करून चिरून चांगलं भाजून मग त्याची आपण पेस्ट करूया आणि कोळंबी रस्सा बनवायला घेऊया. आज आता आपण पहिलं म्हणजे 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट, थोडं लिंबू टाकून, थोडी हळद टाकून आपण कोळंबी मॅरिनेट करायला ठेवूया. आणि मग आपण हा मसाला जो बनवला आहे तो भाजून घेऊया. तोपर्यंत आपली कोळंबी मॅरिनेट होते चांगली. अर्ध लिंबू आपण टाकूया ह्याच्यामध्ये, बिया काढून घेऊया, म्हणजे छान मॅरिनेट होईल आपला मसाला भाजस तोपर्यंत आणि मिक्सरला बारीक करस तोपर्यंत आपला हा कोळंबी चांगली मॅरिनेट होईल. थोडी हळद टाकूया, थोडासा आपण धना पावडर टाकूया. मिक्सर चांगलं हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. अर्धा किलोला 1 चमचा भरपूर आहे लसूण अद्रकची पेस्ट, कारण की आपण मसाल्यामध्ये सुद्धा लसूण आणि अद्रक घेतलेला आहे. थोडी हळद आणि अर्धा लिंबू हे साईडला ठेवूया मॅरिनेट करायला. तोपर्यंत आपण आपला हा मसाला चांगला भाजून घेऊया. मसाला बघा, 2 कांदे, 2 टोमॅटो, थोडी कोथिंबीर, थोडा लसूण, थोडा अद्रक आणि अर्ध्या वाटीमधलं हे एवढं खोबरं घ्यायचं, हे नको, हे भरपूर झालं हे. आता आपण मसाला भाजून घेऊया हा चांगला, तोपर्यंत आपली कोळंबी मॅरिनेट होती. आता आपण अर्धी पळी तेल घेऊया कढईमध्ये. पहिलं खोबरं भाजून घेऊया कमी गॅसवर. थोडंसं लालसर होईपर्यंतच भाजायचं, जास्त भाजायचं नाही. तर तुम्हाला पाहिजे तर थोडं ओलं पण खोबरं टाकू शकता, पण आमच्याकडे जास्त करून सुकं खोबरंच यूज करतात. बोलू. आता एवढं खोबरं ठीक आहे, एवढं लालसर. आता आपण हे काढून घेऊया. हे सुकं खोबरं आहे ना, ते जास्त काही भाजायची गरज नाही. थोडंसं लालसर झालं की काढून घ्यायचं. तुम्ही पाहिजे तर एकदम बारीक तुकडे पण करून भाजू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा, 2 कांदे घेतलेत आपण चिरून.
त्याच तेलामध्ये थोड्याशा तेलामध्ये भाजून घ्यायचं. थोडंसं लालसर झाला की मग टोमॅटो त्याच्यातच टाकायचे. जास्त असं गरम मसाले होते ना, आम्ही थोडेसे गरम मसाले वापरतो. घाटी मसाला जास्त करून वापरतो. आमच्या घाटी मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले असतात, त्यामुळे मी जास्त एक्स्ट्राचे गरम मसाले जास्त टाकत नाही. हे का थोडासा गुलाबी कलर होतोपर्यंत भाजायचं, कारण की आपण तेलामध्ये पण मसाला नंतर चांगला परतणार आहोत. आता ह्याच्यामध्ये 2 टोमॅटो घेतले. तुम्हाला आवडत नसेल तर एक पण टाकू शकता तुम्ही. तर माझी अर्धा किलो कोळंबी आहे तर तेवढा मसाला भरपूर झाला, 3-4 लोकांसाठी भरपूर झाला हा कोळंबी रस्स्यासाठी मसाला. थोडस टोमॅटोला थोडस शिजून जरा कमी झाला की बंद करायचं गॅस. आता आपण हा कांदा आणि टोमॅटो चांगला भाजून घेतला. चांगला टोमॅटो बघा आता चांगलं त्याचं पाणी सुकले आणि कांदा टोमॅटो पण चांगला भाजला गेला. आता हा चांगला 5 मिनिटं चांगला मी परतून घेतलाय. आता याची आपण खोबऱ्याची सगळं मिळून आपण आता मिक्सरला बारीक करून घ्यायची पेस्ट. बंद करून याची आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मसाला तयार झाला आहे, चांगला भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलाय. आता आपण रस्सा करायला घेऊया. रस्सा करण्यासाठी आपण हा मसाला, हा आमचा घाटी मसाला मी घरीच बनवते. हा 2 चमचा घेतलाय आणि 1 चमचा हळद आणि थोडासा धना पावडर केलं का? 2 पळी आपण तेल घेऊया. कुणाला जर कमी जास्त पाहिजे असतं ते पण तुम्ही करू शकता, पण 2 पळी भरपूर होतात. आपण तेलामध्येच मसाला भाजून घेतलाय. चांगला आपण हा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये, त्याला तेल सुटे सोपे आणि मग नंतर मग आपण आपले मसाले टाकायचे. कमी गॅसवरच मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे तेल सुटोस्तोपर्यंत. चांगला 5 मिनिटं चांगला भाजून घेऊया आपण तेलामध्ये.
चला तर आता मसाला चांगला भाजून झाला आहे, त्याच्यामुळे आपण त्यामध्ये आता थोडी हळद, 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि हा 2 चमचे घाटी मसाला आहे तो आपण टाकूया. आणि थोडीशी थोडीशी लाल फिकी पावडर कलर येण्यासाठी नॉर्मल, ते पण ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी काय हरकत नाही. चांगला आपण हा मसाला आपण भाजून घेऊया ह्या मसाल्यामध्ये. चांगलं परतून घेतला, तेल सुटलं चांगलं मसाल्यांना, मग आपला कोळंबी आपण टाकूया ह्याच्यात. आणि मग वरनं आपण चवीनुसार आपलं मीठ टाकूया. तर बघा आता आपला चांगला मसाला भाजून झालाय. आता थोडं थोडं तेल पण सुटायला लागलं आहे. आता आपण ही मॅरिनेट करायला ठेवलेली कोळंबी आपण ह्या मसाल्यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला पाहिजे तुम्ही एक बटाटाही टाकू शकता, आवडत असेल तर, खूप छान लागतो तो पण. बघा तर मसाला खूप चांगला भाजलेला आहे आणि खूप छान सुगंध वासही सुटला आहे. बघा असं पण तुम्ही थोडं पाणी टाकून सुकी भाजीही बनवू शकता आणि रस्सा पाहिजे तर रस्सा भाताबरोबर जर पाहिजे असेल तर रस्साही खूप छान लागतो. चपातीवर, भाकरीवर, ज्वारीच्या भाकरीवर, नाचणीच्या भाकरी पण खूप छान लागतो. आपण हे मसाल्यामधलं थोडं पाणी आहे ते टाकूया. त्याका एवढं पाणी असं टाकायचं, असं घट्ट असं, आणि चांगलं शिजवून मग मस्त झणझणीत असं कोळंबीचा रस्सा तयार होईल 10 मिनिटातच. आणि शिजल्यानंतर थोडी वरनं कोथिंबीर टाकायची. आता आपण थोडंसं 1 चमचा मीठ टाकूया, जसं स्वादीनुसार आपलं मीठ टाकूया. 1 चमचा मीठ भरपूर होईल. आता आपण हे कालवण आता कडवायला ठेवूया. आता 10 मिनिटात हे कालवण आपलं तयार होईल कोळंबीचं. बघू शकता आपला हा झणझणीत असा घाटी पद्धतीचा कोळंबी रस्सा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता कलरही खूप छान आला आहे आणि सुगंधही खूप छान येत आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि याचेच नवीन नवीन पदार्थ जर तुम्हाला बघायचे असेल तर व्हिडिओला सबस्क्राईबर करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.